नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग सात, भाग सहा यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. विशाल त्याच्या नवीन बाईकवर संध्याला घेऊन महाबळेश्वरला जाणार होता. दोघे पण निघाले आणि रस्त्यात विशाल संध्याला म्हणाला, संध्या मला नीट पकडून बस बरं का. संध्या विशालला म्हणाली, तुम्हाला नीट पकडून बस म्हणजे मी काय पडणार आहे का? विशाल संध्याला म्हणाला, तुझं माहीत नाही पण मी पडलोय. संध्या म्हणाली, कसं काय आणि कधी पडलात? विशाल तिला म्हणाला, तुझ्या प्रेमात पडलोय ग. संध्याने हळूच त्याच्या मांडीवरती हात ठेवला आणि त्याला म्हणाली, आहो मला ना आता काय फिलिंग येतंय माहीत आहे का? विशाल म्हणाला, कसली फिलिंग येते तुला? संध्या हळूच त्याच्या कानाजवळ जात त्याला म्हणाली, तुम्ही माझे हिरो आहात आणि मी तुमची हिरोईन. ते पिक्चरमध्ये दाखवतात ना, तो हिरो सुद्धा त्या हिरोईन सोबत असंच बोलत असतो. विशाल तिला म्हणाला, हो का? अजून खूप काय काय दाखवतात तुझ्या पिक्चरमध्ये, ते सगळं आपण करायचे दोघांनी. संध्या आणि तुझ्या हिरोसोबत तू हे सगळं करायला तयार आहेस ना? संध्याने अजून थोडी जवळ गेली त्याच्या. विशाल तिला म्हणाला, संध्या तुला ना मस्त दोन ड्रेस घेऊ आपण. तिथे गेल्यावर ही साडी अजिबात नेसू नकोस आणि तू आपल्या घरी पण ड्रेस घातले तरी चाल चालतील. सतत साडी घालण्याची काहीच गरज नाही. वहिनीसुद्धा ड्रेस घालतात की. आपल्या घरात खूप फ्री वातावरण आहे. मग विशाल आणि संध्या महाबळेश्वरला पोहोचले. विशालचा एक मित्र त्याच्यासोबत ट्रेनिंगला होता. तो काही पास झाला नाही. त्यांनी आधीच ठरवलं होतं, जर मी याच्यामध्ये सक्सेस झालो नाही तर घराशेजारी जागा आहे, तिथेच एक छान हॉटेल बांधेल. छान स्पॉटला त्याची जागा होती महाबळेश्वरला. विशालसोबत त्याचं बोलणं झालं. त्याचा मित्र विशालला म्हणाला, अरे विशाल ये की वहिनींना घेऊन, सगळे स्पॉट दाखवेल तुम्हाला.
त्याचं सुद्धा नुकतंच लग्न झालं होतं. तो विशालला म्हणाला, त्यानिमित्ताने माझ्या बायकोला पण भेटवतो की आणि वहिनींची पण भेट होईल. संध्या विशालला म्हणाली, कुणाची वाट बघताय? विशाल म्हणाला, अगं माझ्या मित्राचे मित्राचं हॉटेल आहे हे. संध्याला खूप थंडी वाजत होती. विशाल तिला म्हणाला, संध्या शाल आणली आहेस ना बॅगेमध्ये? संध्या म्हणाली, हो आणली आहे. तेवढ्यात विशालचा मित्र सुद्धा आला. निखिलने मागनं विशालला आवाज दिला, विशाल कसा आहेस? विशालने मागे पाहिलं तर निखिल होता. निखिल त्याला म्हणाला, अरे विशाल किती दिवसांनी पाहतोय रे तुला. विशालने पण त्याला मिठी मारली आणि म्हणाला, काय यार तू, अरे लग्नाला बोलवून सुद्धा आला नाहीस लग्नाला. निखिलने कान पकडले आणि म्हणाला, अरे बाबा आमच्या इथे पण तेच होतं. हे बघ फक्त दहा दिवस झाले आहेत लग्नाला. माहेरी बायको माहेरी गेली आहे. येईल उद्या, मग भेटवतो वहिनींना आणि तुला. बरं या वहिनी आहेत का? संध्या लाजत होती. निखिलला चेष्टा करायची सवय होती. निखिल संध्याला म्हणाला, वहिनी जरा सांभाळून राहा. आमचा मित्र म्हणजे खूप डेंजर प्रकरण आहे बरं का. सगळं त्याला त्याच्या मनासारखं लागतं. संध्या मनातच म्हणाली, सगळ्यांना यांचा स्वभाव माहिती आहे. माझ्यावर पण अशीच हुकूमत गाजवतात आणि त्यांच्या मनासारखं नाही झालं की नुसते लांब लांब जातात. निखिल विशालला म्हणाला, चला तुम्हाला दोघांना पण रूम दाखवतो. निखिलने त्याचं हॉटेल दाखवलं. खूप मस्त हॉ मस्त छान हॉटेल होतं. मस्त स्पॉटला होतं. विशाल त्याला म्हणाला, निखिल मस्त आहे रे तुझं हॉटेल. वातावरण पण एकदम छान आहे, रोमॅन्टिक आहे इथलं. निखिल त्याला म्हणाला, तू फक्त दोन दिवसासाठीच आला आहेस रे. तुला काय म्हटलं होतं मी, मस्तपैकी आठवडाभर सुट्ट्या काढ म्हणून. अरे वहिनींना महाबळेश्वर काय ते दाखव की. विशाल निखिलला म्हणाला, अरे बाबा तुझ्या वहिनींना माझ्यासोबतच महाबळेश्वर बघू दे आता. <laughs> एक दोन पॉईंट दाखवील तिला आणि परत येईल की तिला परत घेऊन. आपली ड्युटी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. दोन्ही गोष्टी बॅलन्स कराव्या लागतात. निखिलने मान हलवली.
विशाल निखिलला म्हणाला, बरं निखिल, इथं चांगलं कपड्याचं दुकान कुठं आहे रे? मला थोडी शॉपिंग करायची होती. निखिल म्हणाला, अरे हे काय दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. इथून बाहेर पडलास ना की बाहेर रस्त्याच्या डाव्या हातालाच आहे. विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, thank you. Nikhil त्याला म्हणाला, बरं मी निघतो आता. विशाल त्याला म्हणाला, हो ठीक आहे. त्यांना दोघांना पण रूम दाखवली त्यांनी आणि निखिल गेला. विशालने पटकन दार लावून घेतलं. संध्या खिडकीजवळ गेली. पडदे बाजूला केले तर सुंदर असं निसर्गरम्य वातावरण तिला दिसत होतं. खूप थंडी होती. विशालने हळूच मागून येऊन संध्याला मिठी मारली. संध्या थोडीशी डचकली. त्यांनी मिठी मारून तिच्या पोटावरती हात ठेवले आणि तिने पण त्याच्या हातावरती हात ठेवले. विशाल संध्याला म्हणाला, मग कसं वाटलं माझं सरप्राईज? आवडलं ना तुला? सारखे प्रश्न पडत होते ना तुला, कुठे नेणार आहात? संध्या विशालला म्हणाली, खूप आवडलं मला हे ठिकाण, छान आहे, अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. भाऊजी म्हटले म्हणून मला इथे घेऊन आलात, नाहीतर तुमच्या मनाने आलाच नसतात हो ना? विशाल विशालने तिला स्वतःकडे वळवलं आणि म्हणाला, येणार होतो तुला घेऊन, पण घरातल्यांसमोर विषय कसा काढायचा? संध्या त्याला म्हणाली, अहो इथे ना स्ट्रॉबेरी खूप छान मिळतात, आपण आपण ना इथून स्ट्रॉबेरी घेऊन जाऊ घरातल्या सगळ्यांसाठी. विशाल तिला म्हणाला, तुला काय घ्यायचं ना ते घे आणि मला तुझ्यासाठी काय घ्यायचं ते मी घेणार आणि मला ते घालून दाखवायचं, समजलं? कसले आडेवेडे घेतलेस ना तर बघ मग. संध्या म्हणाली, काय हो, तुम्ही तुमच्या मित्रां मित्रांसोबत पण अशीच दादागिरी करत असता का, जशी माझ्यावर करत आहात? अशी संध्या एकदम हळू आवाजात विशालला म्हणाली. विशालने तिला पटकन उचलून घेतलं आणि तिला म्हणाला, मी काय दादागिरी केली ग तुझ्यावर? तुझीच नाटकं चालू आहेत लग्न झाल्यापासून, बघतोय ना मी. एवढा चांगला रुबाबदार प्रेम करणारा नवरा मिळाला आहे तर त्याच्यासमोर मुद्दामून एवढे नखरे दाखवतेस ना? संध्या त्याला म्हणाली, मी कुठे नखरे दाखवते? विशालने घरी फोन केला की आम्ही सुखरूप पोहोचलो आहोत. आप्पा म्हणाले, ठीक आहे, मस्त फिरून या दोघे पण.
दोघे पण फ्रेश झाले. विशाल संध्याला म्हणाला, संध्या चल ना आपण बाहेर जाऊया, थोडीशी शॉपिंग करू आणि बाहेरच हॉटेलमध्ये जेवून येऊ. संध्या म्हणाली, ठीक आहे. विशाल तिला घेऊन एका दुकानामध्ये घेऊन गेला आणि संध्यासाठी त्यांनी दोन छान मस्त ड्रेस घेतले. त्या दुकानामध्ये विशालने त्या माणसाला हळूच विचारलं, इथे हनीमून कपलसाठी स्पेशल ड्रेस आहेत का? मला माझ्या बायकोसाठी घ्यायचा आहे. असा हळूच त्याच्या कानात म्हणाला. संध्या म्हणाली, अहो काय म्हणताय? विशाल संध्याला विशालने संध्याला मान हलवत म्हणाला, काय नाही ग, असंच आपलं. तू बघ ड्रेस चॉईस कर. तो माणूस विशालला म्हणाला, सर त्या सेक्शनमध्ये आहे, तुम्हाला तिथे हव्या तशा व्हरायटीज भेटतील. विशाल म्हणाला, thank you. विशाल संध्याला म्हणाला, संध्या तू ड्रेस बघ, मी तिथे काय ते बघून येतो. संध्याने विशालचा हात धरला, अहो नका ना मला सोडून जाऊ. विशाल म्हणाला, अगं माझी राणी इथेच आहे, आलो. तू ड्रेस चॉईस कर, हे बघ इथून दिसेलच मी तुला, तिथे आहे. संध्या त्याला म्हणाली, लवकर या. विशाल तिथे त्या काउंटरवर गेला आणि त्या मुलीला म्हणाला, ते बघ ती तिथे दिसते ना, तिच्यासाठी एक मस्त हनीमून स्पेशल नाईट ड्रेस दाखव. त्या मुलीने संध्याला लांबूनच पाहिलं आणि तिने तिला सूट होईल असा मस्त तीन लेअर असलेला नाईट सूट विशालला दिला. विशाल तिला म्हणाला, त्या त्या दोन ड्रेस सोबत हा ड्रेस पण दे. संध्याचे पण दोन ड्रेस घेऊन झाले होते. विशाल संध्याकडे आला. संध्या विशालला म्हणाली, अहो इथे तिथे कशाला गेला होतात? तिथे बाहेर फक्त आंतरवस्त्र घातलेल्या बायकांचे पोस्टर बघून संध्याने त्याला विचारलं. विशाल संध्याला हळू हळूच डोळा मारत म्हणाला, तुझ्यासाठी सरप्राईज आहे ग. संध्या खूप लाजायला लागली. खरंच संध्या पूर्व होती तर विशाल पश्चिम. दोघांचं पण या बाबतीत कुठेच जुळत नव्हतं. दोघे पण मस्तपैकी हॉटेलला गेले आणि तिथे विशालने नॉनव्हेज घेतलं. विशाल संध्याला म्हणाला, संध्या तुला आवडतं ना नॉनव्हेज? संध्या म्हणाली, हो. विशाल तिला म्हणाला, चला बाबा ह्या बाबतीत तरी आपलं जुळत आहे. विशाल तिला म्हणाला.
संध्याकाळसाठी इथूनच पार्सल घेऊन जाऊयात. दोघे पण त्यांच्या रूममध्ये आले. दोघांनी पण थोडासा आराम केला. निखिलने विशालला कॉल केला आणि म्हणाला, वहिनींना घेऊन सनसेट पॉईंट बघायला जा की. तुला जर माहीत नसलं तर मी घेऊन जातो तुम्हाला दोघांना पण. विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, जातो आम्ही. विशाल संध्याला म्हणाला, संध्या आवर लवकर, तुला सनसेट पॉईंट दाखवून आणतो. सनसेट पॉईंट हे महाबळेश्वरचं खूप फेमस पॉईंट आहे. भरपूर कपल तिथे असतात. विशाल तिला म्हणाला, संध्या ड्रेस घाल बरं का, म्हणजे बाईकवर दोन्ही साईडला पाय टाकून बसता येईल तुला. संध्याने मस्त ड्रेस घातला. दोघे पण सनसेट पॉईंट बघायला गेले. खूप छान सूर्य मावळतीला आला होता आणि तिथलं वातावरण खूपच रोमॅन्टिक झालं होतं. संध्याने आजूबाजूला पाहिलं तर तिथे सगळे कपल खूपच रोमॅन्टिक झाले होते त्यांच्या पार्टनरबरोबर आणि संध्याला खूप लाज वाटत होती. विशाल हळूच तिच्याकडे तिरक्या नजरेने बघायचा आणि संध्याला म्हणायचा, संध्या बघ ना गं त्यांचं काय चाललंय. संध्या संध्या म्हणायची, तिकडे नका पाहू. संध्याने त्याच्या हातामध्ये हात घातला आणि त्याला दुसरीकडे घेऊन गेली. तिथे पण परत तसेच चाळे त्या लोकांचे चालू असायचे आणि तसं चालू झालं की विशालला म्हणायची, अहो चला आपण जाऊ, हे लोक बघा ना, एवढा छान सूर्य मावळतीला आला आहे. त्या पाण्यामध्ये असं वाटत आहे की तो सूर्य बुडतोय. किती छान निसर्गरम्य दर्शन आहे हे. सगळं पाहायचं सोडून ह्या लोकांचं काय चाललंय पहा ना. विशालनी तिचा पटकन हात धरला आणि संध्याला म्हणाला, संध्या बघ ना किती छान रोमॅन्टिक वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये मला पण एक किस हवा आहे. असं तिच्याजवळ त्याचे ओठ नेत तिला म्हणाला. संध्या खूप लाजली आणि तिने त्यांनी घेत त्यांनी घातलेल्या जॅकेटमध्ये तिचा चेहरा लपवून घेतला. संध्या त्याला म्हणाली, अहो मला खूप लाज वाटते, आजूबाजूला बघा ना जरा. विशाल संध्याला म्हणाला, संध्या इथे सगळेजण हेच करायला आलेले आहेत, त्यांना कसलंच भान नाही.
संध्या म्हणाली, बरं बरं, चला बरं इथून. त्यांनी सगळी लाज सोडलेली आहे. विशाल संध्याला म्हणाला, बरं ठीक आहे, येतो, पण एका अटीवर. संध्या म्हणाली, कुठली अट? विशाल तिला म्हणाला, रूमवर गेलो की मला भरपूर किस पाहिजेत. असं एकदम छोटं तोंड करून अगदी संध्याच्या ओठांच्या जवळ जाऊन विशाल तिला म्हणाला, बोल, देणार आहेस ना? संध्या त्याला हळूच लाजत म्हणाली, देईल, चला आता. आणि दोघांनी पण पार्सल घेतलं आणि त्यांच्या रूमवर ते आले. संध्या विशालकडे पाहत होती आणि विशाल तिच्याकडे पाहत होता. विशालने त्याच्या ओठां तिच्या ओठांवरती बोट ठेवलं आणि त्याच्या ओठांवरती बोट ठेवलं आणि तिला सुचवत होता की मला किस पाहिजे. दोघांचं पण इतका वेळ असंच चाललं होतं आणि संध्या खूप हसायची, तिला हसायलाच यायचं. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.